या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Venkateshwara financial and online services. आमच्या इथे सर्व प्रकारचे कर्ज प्रकरणाचे, विम्याचे आणि गुंतवणुकीचे कामे करून दिले जातील. पत्ता: प्लॉट नंबर 1725, दत्तनगर, पूर्व विभाग, दत्त मंदिरच्या मागील बोळात, जुना सूर्या जिम समोरील बोळ, दत्तू पोसे यांच्या घरासमोर, सोलापूर. प्रवीण जिल्हा. मोबाईल नंबर 7840902090. आजच संपर्क करा.
सोलापूर महानगरपालिकेतील कर्मचाऱ्यांच्या विषयावर किसन जाधवांनी घेतली विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांची भेट. लवकरच सोलापूर महानगरपालिका चतुर्थ श्रेणी सफाई कर्मचाऱ्यांचा वारसा हक्काने होणार नियुक्ती, किसन जाधव. सोलापूर. सफाई कर्मचाऱ्यांचे जीवनमान उंचावून त्यांच्या उन्नती साधण्यासाठी लाडपागे समिती स्थापन करण्यात आली आहे. या समितीच्या शिफारशीनुसार सोलापूर महानगरपालिकेतील सफाई कर्मचाऱ्यांना वारसा हक्क नियुक्तीच्या अनुषंगाने लाभ देण्याची कारवाई होऊन त्यांची नियुक्ती व्हावी, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांच्याकडे मुंबई येथील विधानभवन येथे केली. या मागणीचे निवेदन देखील यावेळी किसन जाधव यांनी बनसोडे यांना दिले. प्रारंभी इच्छा भगवंताची परिवाराच्या वतीनं अण्णा बनसोडे यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, माणिक कांबळे, हुलगप्पा शासम, महादेव राठोड आदींची उपस्थिती होती. लाडपागे समितीने दिलेल्या शिफारशी लागू करण्यासाठी शासन सकारात्मक आहे. कोणत्याही सफाई कामगारावर वारसा हक्क नियुक्तीच्या अनुषंगाने अन्याय होणार नाही याची खबरदारी घेण्याच्या सूचना देखील आपण संबंधित विभागांना दिले आहे. लवकरच सफाई कामगारांच्या नियुक्तीच्या संदर्भात पालिका आयुक्तांना सूचना देऊ, अशी ग्वाही देखील यावेळी विधानसभा उपसभापती अण्णा बनसोडे यांनी किसन जाधव यांना दिली. आता लवकरच सोलापूर महानगरपालिकेतील सफाई कामगारांना वारसा हक्काने नियुक्ती होण्याचा मार्ग मोकळा होईल, अशी आशा देखील यावेळी किसन जाधव यांनी व्यक्त केली.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील, गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.